हॅलो, मी शीतल. आज शनिवार असल्यामुळे रायाला सुट्टी होती, त्यामुळे त्याला फक्त ॲपल ज्यूस द्यायचं होतं. आणि इकडे बघा आमची सयुराणी, तिला काय झालं होतं काय माहिती, ती खूपच रडत होती आणि अशी रुसून एका कोपऱ्यात बसत होती. सकाळची सगळी कामे झाली आणि जेवण आणि नाश्ता हे दोन्ही एकदाच केलं आम्ही. आणि आम्हाला आज जायचं होतं गावाला. अचानकच निघायचं ठरलं, कारण जायचं होतं तसं, पण जाऊ की नाही या गोंधळामध्ये आम्ही शेवटी निघालो गावाला. संध्याकाळी जायचं होतं, त्यामुळे थोडंसं बाहेर जाऊन यावं म्हटलं. रायाची आत्या वगैरे राहते. हा बघा रायांशचा काका. काका आणि हे छोटे बाबा. छोटे बाबा भेटले की नेहमीच काही ना काही खायला भेटत असतं. नंतर आलो आम्ही घरी. हा काही झोपेत नव्हता, म्हटलं थोडंसं संध्याकाळी आराम केला. सह्याद्री झोपली होती, पण रायांश काही झोपला नाही. म्हटलं आपली एक बॅग भरून घ्यावी, पण हा वैतागून तो पण झोपला आणि सई उठली. त्यामुळं मग संध्याकाळची तयारी झाली. सोबत चपात्या वगैरे बनवून घेतल्या. हे बघा, आता आम्ही निघालोच आहोत. आम्हाला जायचं होतं ट्रॅव्हल्सने, त्यामुळं ट्रॅव्हल्सचा स्टॉप जवळचा बराच लांब होता. त्यामुळं मग आमच्या म्हणजेच रायाच्या आत्याची गाडी होती, त्यां त्यांना बोलून घेतलं आणि त्याची आत्या पण येणार होती, त्यामुळं आम्ही सगळे एकत्र गाडीमध्ये बसून गेलो. हे बघा, इथं गेलं की गाडीमध्ये या दोघांचं सुरूच आहे आणि त्यातल्या त्यात हा आमचा काका, मग याला काय मस्ती करायला कारणच पाहिजे. मस्ती काय संपत नव्हती. मग म्हटलं वैतागून आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग ह्यांना झोपवण्याचा प्रयत्न केला, पण काय हे काय झोपत नव्हती. बराच वेळ यांची अशीच मस्ती. मग काय यांना झोपवण्याचा प्रयत्न केला थोडंफार आणि हे झोपून गेले संध्याकाळी. आता बघू आम्ही आता किती वाजता पोहोचतो सकाळी. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.